अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्याच्या व Ratnagiri जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. या अनुषंगानं, उपोषणाच्या अनुषंगानं आमच्याकडे महत्त्वाचे विषय जो आहे तो Ratnagiri जिल्ह्यातील आणि संगमेश्वर तालुक्यातील जलजीवन मिशन हा जो एक जनतेचा जो ज्वलंत प्रश्न आहे, त्या प्रश्नावरती आम्ही हे करत आहोत. इथे जी ग्राम कमिट्या ज्या उभ्या केलेल्या आहेत, त्या कमिट्या आणि जी काय जलजीवन मिशनमध्ये झालेला मोठा भ्रष्टाचार, करोडो रुपयाचा निधी येऊन तो झालेला नाही आहे, पाणी अजून लोकांना मिळालेलं नाही आहे. गावागावामध्ये अजूनही महिला हांड्यातनं पाणी, हंडा भरून पाणी घेऊन येतात, ही परिस्थिती आहे. वारंवार आहे ना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तरीही त्याच्याकडे वरिष्ठ अधिकारी दुर्लक्ष करत आहेत आणि ह्याच्यासाठी आम्ही हा पाठपुरावा करतो. अजून बरेचसे मुद्दे आहेत, तर आमचे काही कार्यकर्ते आपल्याला त्याचं उत्तर देतीलच. एक जिल्हाध्यक्षाच्या वतीनं मी असं सांगतो की बा स्थानिकांना नोकर भरती एक आहे, नोकर भरतीमध्ये स्थानिकांना प्राधान्य दिलं जात नाही आहे आणि ती स्थानिकांना प्राधान्य मिळावं अशी आमची सक्त आणि नम्र विनंती आहे की त्यांना स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे.
माहिती अधिकार महासंघाच्या वतीनं Ratnagiri जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी आपण उपोषणाला बसलो आहोत. त्याचे मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी संगमेश्वर जिल्हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाळूचा हा जो प्रकार आहे, प्रत्येकी सगळा इलिगल कारभार या जिल्ह्यामध्ये चालू आहे. वरिष्ठांचा संपूर्ण पाठबळ असताना वाळू माफियांना हे संपूर्ण पाठिंबा असताना आणि वाळू इतरत्र वाहतूकचा संपूर्ण त्या लोकांना सपोर्ट असल्यामुळे हा वाळू उपसा कंटिन्यू चालू आहे. तेव्हा ना की जैतापूर असो किंवा खेड असो, संगमेश्वर असो, Ratnagiri जिल्हा असो किंवा अन्य ठिकाणी वाळू उपसा असो किंवा काळा दगड असो किंवा ह्या ठिकाणी सर्व हे इलिगल धंदे सुरू आहेत. हे धंद्यावरती संपूर्णपणे बंदी आणावी. यामध्ये ती संपूर्ण तहसील कार्यालय असेल, महसूल विभाग असेल किंवा कलेक्टर डिव्हिजन असेल, या सर्वांनी याच्यावरती कठोर कारवाई करावी. यासाठी या उपोषणाला आम्ही आज बसलेलो आहोत.
आज आम्ही उपोषणाला बसले तर असं की वायंगणी इथून बाव नदी वाहते, तिथे 150 कोटीचं धरण बांधलं जातं आहे. तर तिथे स्थानिक ग्रामस्थांना किंवा ग्रामपंचायतींना कोणती न कल्पना देता केंद्रातून आलं आहे, केंद्रातून आलं असं अधिकारी सांगून तिथे एक आमचं पूर्णपणे सगळी सोयी बाजूच्या बाजूला गावाला दिलेली आहे. आमचा रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. आमच्यापासून पाली हा पालकमंत्र्यांचा तालुका असून तिथे 3 किलोमीटरचा रस्ता असून एवढा जवळीक असून आता आम्हाला वायंगणे ते बाव नदी वाया सेलटी असा रॉन मारून जावं लागणार आहे. तरी त्याच्यावर तात्काळ हा प्रकल्प बंद करण्यात यावा.